नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. वायकरांच्या नातेवाईकाचा फोन EVM मशीनशी कनेक्टेड होता, विरोधकांचा आरोप, गुन्हा दाखल. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. रवींद्र वायकर यांचा केवळ 48 मतांनी विजय झाला आहे. वायकर यांनी उद्धव ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांना पराभूत केलं, मात्र या केंद्रावरील मतमोजणीच्या वादात अडकले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर पश्चिम मुंबईच्या मतदारसंघात रवींद्र वायकर यांनी अवघ्या 48 मतांनी अमोल कीर्तीकराविरुद्ध निवडणूक जिंकल्याचे प्रकरणाला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. गोरेगाव येथील नेस्को मतदान केंद्रावर मतमोजणी दरम्यान मोबाईल नेण्यास मनाई असताना मोबाईल घेऊन जाणाऱ्या शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार रवींद्र वायकर यांच्या नातेवाईकासह निवडणूक अधिकारी अशा दोघांविरुद्ध वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र आता या दोघांनी EVM hack केल्याचा दावा विरोधी पक्षांनी केला आहे. काँग्रेसच्या अधिकृत एक्स ट्विटर हँडलबरोबरच ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी या प्रकरणामध्ये काही काळाभेरा आहे का अशी शंका उपस्थित केली आहे. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अलीकडेच लोकसभेची निवडणूक पार पडली आहे. यावेळी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अमोल गजानन कीर्तीकर आणि शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांचा थेट लढत झाली होती. या शेवटपर्यंत चाललेल्या मतमोजणी दरम्यान या दोघांनी एकमेकांना चांगली लढत दिली होती. अखेर 48 मतांनी रवींद्र वायकर यांना विजयी घोषित करण्यात आले होते. मात्र आता याच मतमोजणी संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे. वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केलेल्या व्यक्तीमध्ये एम पंडिरकर आणि दिनेश गुरव यांचा समावेश आहे. यातील पंडिरकर हे रवींद्र वायकर यांचे नातेवाईक तर दिनेश निवडणूक अधिकारी असल्याचे सांगण्यात येत आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू असून लवकरच या दोघांनाही चौकशीसाठी समन्स बजावण्यात येणार आहे असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या चौकशीनंतर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. CCTVमधून समोर आलेला हा प्रकार. गोरेगाव येथील नेस्को मतदान केंद्रावर मतमोजणी दरम्यान रवींद्र वायकर यांचे नातेवाईक एम पंडिरकर हे मोबाईल घेऊन आले होते. मात्र केंद्रावर मोबाईल नेण्यास सक्त मनाई असताना त्यांना निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश गुरव यांनी मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी दिली होती. हा प्रकार नंतर उघडकीस येताच भारत जन आधार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रवींद्र वायकर यांच्यासह त्यांच्या नातेवाईक आणि निवडणूक अधिकाऱ्याविरुद्ध वनराई पोलिसात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची पोलिसांनी शहानिशा सुरू केली होती. मतदान केंद्रातील CCTV footage ताब्यात घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला होता. त्यामुळे या तक्रारीनंतर पोलिसांनी दोघांविरुद्ध 188 34 कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मात्र आपल्याला या विषयी काय वाटते, आपले मत नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.